आणि हो मर्डर एक आयसोलेटेड इन्सिडेंट म्हणू शकना हो सारखो प्लेंड एक गँग एकटा येता आणि एका भुरग्याचो मर्डर करता अशी गजाल आणि गोष्टी म्हाका दिसता फाटले तर आम्ही काही दीस पय एक दोन चार इन्सिडेंट सारखे रिसंट म्हणजे एक चार पाच दिसांच्या पिरियडानूच जर आम्ही काढली जर एक हो जेव्हा एसॉल्ट झाला तो भुरगो तो आता मेला तो मर्डर झाला ताज्या बरोबर पुळ्या असोच एक ग्रुप आयोजन आणि एका भुरग्याक एसॉल्ट केला त्याचबरोबर फाटल्या दिसांनी पहिला की महापालिका कॉन्स्टेबला अटॅक केला थोड्या भुरग्यांनी रातचो जाल्यार ही गुंड प्रवृत्ती जी गोयात आज निर्माण झाली हाका जबाबदार कोण हा जबाबदार गोयचे सरकार आणि मुख्यमंत्री जो स्टेटीचं होम मिनिस्टर तो कंप्लिटली या गाजाने रिस्पॉन्सिबल आसा आणि लॉ अँड ऑर्डर ह्यो जर दोन तुमकां इन्सिडंट सांगल्यात जर लिस्ट वाचपास वचत एक वर्ष दोन वर्ष तीन वर्सांचे जाल्यार ते बरेच लांब आसा क्रायम आमी पण गोयंत सदां हाय आसता आणि सरप्रायजिंगली म्हणल्यार आज हे ऑर्गनायज जे जावपाक जवळपास हे ऑर्गनायज जे ग्रुप गँग गेंग लागल्या हाका जबाबदार कोण हाका जबाबदार हे सरकार कित्याक पोलिसांना सगळें इन्फॉर्मेशन आसता इंटेलिजंट आसता अशें असताना सुद्धा जर गोंयांत हे जे ग्रुप हे गँग जे ऍक्कर्शन करतात आणि त्यांच्या दोन गेनामधी एक्स्ट्रशनां कॉम्पिटिशन चालू असतं की कोण एक्स्ट्रॉर्शन करतो खेळचे एरियेत कोण हक्त घेतला हा कंप्लीट पोलीस मेकनिझमचा सपोर्ट असता आणि सरकारचा सपोर्ट असता जे हा पोलीस मेकॅनिझम म्हणता पोलीस डिपार्टमेंटात कितलेशेच बरे ऑफिसर्स असतात जे खरंच सिन्सियरली काम करतात पण मी ओवरऑल जर सिस्टम जर पळत जर तांचे सरकाराकडल्यानं भरपूर दबाव असतो आणि बीजेपीचे हे सरकारात आम्ही पहिला की काही वर्सांनी हे ऑर्गनाज्ड गँग गँग वॉर तलवारी घेऊन भोवपी ग्रुप हे प्रकरणात भरपूर वाढले वयल्यान एक गजाल स्पष्ट जाता की हे असले गँग गुंडगिरी जी चीजेपीच सरकाराचो डायरेक्ट सपोर्ट आसा कित्याक तांच्या आशिर्वादा शिवाय हे ऑर्गनाज्ड गुंडांचे जे ग्रुप आसा ते फंक्शन जावपाक इम्पॉसिबल आम्ही एक रिसंट इन्सिडेंट एक इन्फंटची बॉडी पार्ट्स मेळ्ळे ल्हान भरग्याचे ही एक सामकी धक्कादायक आणि शॉकिंग गजाल सेम ते सेम बेल्टर चार वर्सां फाटी कशाच भुरग्याचे बॉडी पार्ट्स मिळाले ताजे वतून कांय इन्व्हेस्टिगेशन जाऊ ना आणि चढ सिरियस गजाल म्हणल्यार पुलीस ऑफिसर सांगता की ही व्हडली सिरियस घेवपाची गजाल नाही म्हणून हे गजाली वयल्यान पोलिसांचे सिरियसनस किती असा क्रायम डिटेक्शना हे एका जर न्यू बॉर्न भुरग्याची जर डेड बॉडी पार्ट सापडत आणि जर पुलिसांक दिसता की ही गजाल सिरियस नाही म्हणून जर सिरियस गजाल कितें हाजेर पोलिसांनी उत्तर दिवचें हाजेर मुख्यमंत्र्यांनी उत्तर दिवचें ना असले ऑफिसरांचे ऍक्शन घेऊन जाल गजा क्रायम जर सिरियसली घेणार हे वाढत म्हाका दिसता जो ते भरग्याचे असॉल्ट केलो ते, के ते एक्यूज अजून सापडून ना मर्डर केसीन इन्वॉल्ड आसलेले आणि असे झाला आसतना आम्ही एक पण की एक कंप्लीट गव्हर्मेंट आनी पुलीस लेवलाचेर हायर रँकींग पुलीस ऑफिशर लेवलाचेर कंप्लीट सयलन्स असा तुम्ही एक तुम्हाला इन्सिडेंट सांगता एक नेपालाचे चली गोयात आयले आणि ते मिसिंग झाले सबंद गोयात मिडिया बोळ झाला नॅशनल न्यूज झाली की नेपालाचे कोणतरी गव्हर्मेंट ऑफिशरची काय ते मिसिंग झाले दोन दिसांनी काम इन्व्हेस्टिगेशन जाऊन ते चली सापडले आणि कळले की ते ऑनर कोण मेडिटेशन काय आय ही गजा सांगपाक पोलीस प्रेस कॉन्फरन्स घेता हे पोलिसांनी प्रेस नोट इश्यू करून इन्फॉर्म करूया असले की मिसिंग चली सापडले म्हणून पण जे चली स्वतः जाऊन गोया आणि त्याच्या पेरंट्सांना दिसले ते मिसिंग असून ते ज्यांना सापडतात आपले थापटुव पोलीस प्रेस कॉन्फरन्स घेतात पण गोयात जे सिरियस क्रायम वाढल्या जे ऑर्गनायज गँग झाल्या जे मर्डर करतात जे रस्त्यावर तलवारी घेऊन भोवतात कॉमन मनीस आज जो अनसेफ फील करता हा उत्तर देऊन पोलिस प्रेस कॉन्फरन्स के कालच्या मर्डराबद्दल अच्छा एक्युजडांना अरेस्ट करू नमांड करतात ताकी इमिजिएटली अरेस्ट करचे आणि पोलिसांनी पहिली म्हणजे जनते फुडल्यान येऊन हर उत्तर दिवचे मुख्यमंत्र्यांनी उत्तर दिवचे किंवा होम मिनिस्टर लॉ अँड ऑर्डरची लोकांची सेफ्टीची जबाबदारी पोलिसांची असता आणि हेड आनी हेड ऑफ द स्टेट म्हणून चीफ मिनिस्टरचे ची असतात पण आमकां दिसता की तो ते नॉन सिरियस गजाली स्टेटमेंट करणून की कोणाचे आमदार कोणी हाडले आणि किती केले ह्यो जे तो कॅज्युअल रिमार्क्स देतात ताजे परस म्हाका दिसतं मुख्यमंत्र्यां ह्यो सिरियस गजालीचे लक्ष घालचे आणि हाजे लोकांना क्लॅरिटी दिवची आज जनरली लोकांक अनसेफ फील जाता कित्याक क्रायम अगेन्स्ट वुमनूय गोयात भरपूर वाढला आम्ही पहिला एवरी अल्टरनेट डे एक तरी रेप रिपोर्टेड असता आज सुद्धा जर तुम्ही न्यूज पळत मॉर्निंग झाल्यार हा खरी वाचला की खरी गोयात रेप रिपोर्ट रे रे जाता रे वुमन आर अनसेफ जनरल कोण आता भुरगे असा कोण धंदो करतात ते अनसेफ अशे एक्सकर्शन जर मर्डर जाता लागले जे गोय आमचे खे बिहार रुरल आता बिहार सुद्धा म्हणून मेळना कित्याक बिहार सुद्धा सुधारला हे पळत जे रुरल ते क्रायम कसो घडतो चंबल घाटी झाल्या कांय प्रश्न पडटा गोय म्हणल्यार सेकंडली आम्ही पळयल्या की गोयंतर एक फाटी मर्डर झाला एका चलयेचो एक सिद्धिनायक मर्डर केस डेट अनडिटेक्टेड असा ताजी फेमिली सांगतानी तिचं मर्डर म्हणून पूलिस टोटली डिफरंट स्टोरी सांगतात तसंच आणि एका चलयेचा मर्डर झाला ती डिटेक्ट झाली पण कन्सर्न आणि जी चिंतेची गजा म्हणजे त्या चलयेची बॉडी कुडक्या केली आणि ती गोयच्या बाहेर पवली बॉर्डरी वेल्या पोलीस डिपार्टमेंट बॉर्डर करता बॉर्डरचे पुलीस चेकपोस्ट असता एक्सईज चेकपोस्ट असव्हिडे आम्ही न्यूज वाचत की गोयच्या सोरो स्मगल झाला गोयाभाय स्पेशली गोयात चेकपोस्टा वेल्यानं काणकोणा तो सोरो स्मगलिंग कसो पावता बॉडी गोयच्या मर्डर केलेल्या चलयेची भायर कशी पावता कित्याक पावता कित्याक थं जे पोस्टिंग केल्ले पोलीस असता हे स्पेशलिस्ट स्पेशलिस्ट कसले स्पेशलिस्ट हप्ता वसुली <laughs> करपाचे बॉर्डर चेकपोस्टाचे जे पोलीस असतात सगळे भितर पण मेन कोण गुण असे पैसे वर पवतात ते बॉर्डरीचेर फक्त ट्रकाकडल्यानं कडल्यान पयशे घेतात आणि गाडिओ अनचेक वचपकनच ती बॉडी भायर पावली आता ती बॉडी भायर पावली ते चॅकपोस्टा चेकपोस्टा कोणा कोणाचेर एक्शन घेतले हे सरकारनं सांगचे थं थंय असले आसले कितले पुलिसांचेर पोलिसांचे एक्शन घेतले जे जागा वयल्यान ती बॉडी पावली आज आमी पळयता की ट्रेफिक पोलीस वचत थंय स्पेशली टुरिझम बेंडा चोकम रोड पळया भायली गाडी दिसली गोय़ा गाडी स्टॉप करता टुरिस्टांक हेरस करता आम्ही आमची गाडी घेऊन हो गोयाटींनी इतके भोवता केंदा गोयची गाडी दिसली म्हणून मुद्दा पोलीस आता भोव वचनास पण आता गोयच्यो गाडयो हो स्टॉप करता आणि पोलिस दुसऱ्या स्टेटीचे सरळ सांगतात ते कर्नाटका जो और महाराष्ट्रा जो और आम्ही तू फर्दर वय वच ते सरळ सांगतात गोयात आयोग गाडयो पोलीस आमच्या धरता म्हणून गरजे हॅरस करता आणि हेरसमेंटचा डायरेक्ट इम्पॅक्ट कोणाचेर जाता गोयकारांचे जाता जे आपल्या स्वताच्यो गाडयो घेऊन गोंयार वतात हॉलिडे वतात हे किया पोलिसांचा हॅरसमेंट एका किया बोलाळ करतात की टुरिस्ट कमी झाले टुरिझम इज द ऑनली सोर्स ऑफ रेवेन्यू आणि टुरिस्टांना हेरस करप हे बंद जाऊ आम्ही डिमांड करतो आणि गजा सांगता फाटल्या दिसांनी पोलिसांनी एक ड्रायव्ह के व्हेरिफिकेशन ड्रायव्हर खूप वीस टेनंट धरले म्हणजे आतंकवादी धरलेले पैसे कोण वीस धरले खर चाळीस धरले खाय पन्नास धरले आणि ते वडले तसे हे केले की आम्ही दिव्या लागले म्हणून टेनंट धरले म्हणून व्हरिफाय करू नसले कितले ओनरांचे रिएक्शन घेतले हे दिया दिनर असे जर टेनंट दोघत अनव्हेरीफाईड आणि ते माझ्या क्रायमान इन्वॉल्ड असतात आणि जर त्या लोकांचे स्ट्रक्चर कलेक्टर आणि कलेक्टरांनी कित्याक करून ना अजून पर्यंत आणि जेव्हा वीस टेनंट पन्नास टेनंट चाळीस टेनंट विदाउट व्हेरीफिकेशन सापडत आणि पोलीस जेव्हा या लोकांना सांगतात पोलिसांनी स्वतःक के एक्सपोज केला जेव्हा व्हेरीफिकेशन ड्रायव्ह झा त्यांना जर एक टेनर दोन टेनंट जर चुकून खंड सापडलेले तो ड्रायव्ह सक्सेसफुल म्हणत असतो आणि पोलीस मशिनरी इज वर्किंग प्रॉबंधी म्हणून येत्या मोठ्या प्रमाणात असे अनव्हेरिफाईड टेनंट सापडत एक्सपोज इज द कंप्लीट फेलियर ऑफ लॉ एड ऑर्डर सिट्युएशन इन गोवा एक्सपोज इज द कंप्लीट कॉलेब्स ऑफ पोलीस मशिनरीर इज अ सिरियस अँड सिव्हियर प्रेशर ऑन द पोलीस अँड दिस इज द रिझल्ट ऑफ आम्ही डिमांड करता काँग्रेस पार्टीच्या पार्ट वतीनं आज जो सिट्युएशन पहिले मेन आमचं डिमांड असा सरकारात इमिजिएटली स्पेशल टास्क फोर्स अपॉइंट करचो गोयात आणि त्या स्पेशल टास्क फोर्साक फक्त हे ऑर्गनायज क्राईम ऑर्गनाइज्ड गँग जे एक्स्टॉर्शन चलयत आणि एक्स्टॉर्शना वयल्यान गँग वॉरांनी लोक मरतात ओर कोणाक इनोसंटचा जीव वता तांचेर इमिजिएट हातुंच्या एक्शन जाय स्पेशल टास्क फोर्स फॉर्म करतो आणि हे ऑर्गनायज जे क्रायम चालला ताजे स्टेट गव्हर्मेंटात हात घालचो जर सरकार स्पेशल टास्क फोर्स फॉर्म करून हांचेर हात घालना आणि हे ऑर्गनायज क्रायम जर काबार करना हे गेम जर काबार करना जाल्यार आजुंच्या प्रूव जातले की हे जे ऑर्गनाइ क्राईम करी ग्रुप आसा हे हप्तो डायरेक्ट सरकाराक पावयता म्हणून तुका तुम्हाला सांगले जर चेकपोस्टाचे पोलीस जे असतात ते जर व्हेकल्स इन्स्पेक्ट करता गोष्टी डेड बॉडी भायर पावची नसली ते जर हप्तो घेऊन जर गाडयो लागले थंय चॅकपोस्टाचेर पोस्टिंग करपाक लाखांनी रुपया दितात कोणाक दितात मुख्यमंत्र्यां सरळ उत्तर देण्याची गरज पयशे कित्याक कियाक चेकिंग कित्याक तांचेर एक्शन जायना असे ज्यांना पोलीस मशिनरी जाता विदाऊट पोलिसेचा आशीर्वाद आणि सरकारचा आशीर्वाद असल्याशिवाय गुंड म्हणता ते चुलूक शकता सरकार म्हणजे सगळ्यात वडील गुंड मरे सरकारक हे लोक जाय असतात हक्क कलेक्शन करतात राजकारणीचे सत्तेर असतात तांना हे लोक जाय असता फक्त कलेक्शन करतात म्हणून हे ऑर्गनायज करत झाला पोलिसांक जर फ्री हँड दिला जर विदीन ट्वेंटी फोर आवर्स पोलीस जे क्रिमिनल एक गुंड जे असा जे आज थोडे व्हडले माफिया झाले त्यांना विदीन ट्वेंटी फोर अवर्स काबार करू शकता पण आज तातुत झाला दा की सरकारचे टॉप लेवल लिडरशीप जे आता हेच जे करप्ट म्हणून खबर असं आज बोंगे सगळे हात लागले दॅर इज करप्शन फ्रॉम टॉप टू बॉटम म्हणून आमचं डिमांड परत असा की एसटीएफ फॉर्म करतो सरकारन आणि डायरेक्ट करतो ऑर्गनायज क्राईम गँग आणि काबार करचे अनेक करप्शन करप्शनाचो जेन्ना इश्यू काडटा पळय तेन्ना आनी मेन म्हणटा कला अकादमी आतां आयटिस्टांनी सांगलां तेचेर तुका कितें सांगलां पळय कला अकडेमीचेर आमी खूब फावटी उलयल्या कला अकॅडमीक आमी सदांच सांगलो हो भ्रश्टाचाराचो ताजमहेल जो गोंयचें नाव घाणलो जाता पर अजून पर्यंत मुख्यमंत्र्यान ताचेर ता मिनिस्टरचेर ऍक्शन कित्याक घेवंक ना आनी तातूंत गोविंद कावड्यांनी मुख्यमंत्र्याचेर आरोप केल्या ताजे वयल्यान म्हाका दिसता सगळ्यो गजाली स्पश्ट जाता आतां म्हज्या नॅक्शन जावपाक जाय आसलें जावंक वयल्यान लोकांनी कितें आसा समजून घेवपाक जाय What is the stand as a opposition about the dura of workers for protecting in other manner? See, we have always said that this government is anti poor, anti-working class, and we don't expect any justice from them. They only give dates, they give false assurances, and there will be no outcome. We will always stand firmly with the workers and the working class. Thank you. Thank Thank you. you.